मंद्रूप अप्पर तहसील कार्यालयातील तलाठी पल्लवी बागुल यांचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते आदर्श तलाठी पुरस्काराने गौरव. सोलापूर जिल्ह्यातील आदर्श तलाठी म्हणून दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील अप्पर तहसील कार्यालयातील तलाठी पल्लवी बागुल यांचा महाराष्ट्र दिनी गौरव करण्यात आला. महाराष्ट्र शासनाकडून सन एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव या वर्षापासून प्रत्येक जिल्ह्यातील एका तलाट्यास आदर्श तलाठी पुरस्कार देण्यात येते. पुरस्काराचे स्वरूप प्रमाणपत्र आणि रक्कम रुपये पाच हजाराचे धनादेश देऊन हा पुरस्कार देण्यात येतो. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या शुभ हस्ते पल्लवी बागुल यांना हा पुरस्कार देण्यात आला. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या दिनानिमित्त नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, गणेश निराळी, अमृत नाटेकर, विठ्ठल उदमले यांच्यासह अन्य अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे Hello Reporter News चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी.